नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज नऊ जानेवारी सायंकाळचे सात वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा, उद्याचा आणि परवाचा या तीन दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम हवेच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर डब्ल्यू डी या भागात सक्रिय आहे, जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या दक्षिण भागात. तसेच चक्राकार हवेची स्थिती पंजाब आणि राजस्थानच्या भागात एक सक्रिय आहे. या चक्राकार हवेच्या स्थितीपासून एक ट्रफ लाईन आपल्या दक्षिण महाराष्ट्रापर्यंत विस्तारलेली आहे. या ट्रफमुळेच राज्यात थोड्याफार पावसाचा अंदाज कालपासूनच बनत आहे. तसेच बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो याच भागात येत आहे. त्याच्यामुळे सुद्धा ढगांची निर्मिती ही जास्त प्रमाणात वाढलेली आहे. चक्राकार हवेची स्थिती केरळच्या पश्चिम भागात सक्रिय आहे. आता या सर्व सिस्टीममुळे राज्यात आज बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस झालेला आहे. दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग तसेच मध्य महाराष्ट्र या भागात हलका मध्यम पाऊस आज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी झालेला आहे. आता आज रात्री आणि उद्याचा संपूर्ण दिवस तसेच परवाची सकाळपर्यंत असंच वातावरण राहील. मात्र परवाच्या सकाळनंतर म्हणजे अकरा तारखेचा संपूर्ण दिवस पावसाचं वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होण्याचा अंदाज आहे. म्हणजेच आज रात्री आणि उद्याचा संपूर्ण दिवस पावसाचा अंदाज आहे. बाकी अकरा तारखेपासून राज्यातील वातावरण क्लिअर होण्याचा अंदाज आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा. तर आज रात्री हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे, तो म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर, रायगड या पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे किंवा एखाद दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा होऊ शकते. याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा आज हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे आज रात्रीसाठी. त्यानंतर धाराशिव, सोलापूर, परभणी, अकोला, वाशिम, अमरावती या पट्ट्यात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील आज रात्रीसाठी. आणि जर तसं या सर्व जिल्ह्यातून स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणीच हलका मध्यम पावसाचे थेंब होऊ शकतात. विदर्भात आज रात्री काय पावसाची शक्यता दिसत नाहीये, ढगाळलेलं हवामान राहील.
त्यानंतर उद्या म्हणजेच दहा जानेवारीला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, मुंबई विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या सर्व पट्ट्यातून काही भागात हलका मध्यम तर एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा उद्यासाठी होऊ शकते. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, ज्या भागात वातावरण तयार होईल म्हणजे स्थानिक ढग निर्माण होतील तिथंच एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा होऊ शकते. मराठवाड्यातील उत्तरेकडील जिल्हे आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या भागात सुद्धा उद्या ढगाळलेलं हवामान होणार आहे आणि हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच दहा जानेवारीसाठी आहे. मराठवाड्यातील हे सर्व जिल्हेसुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. खाली चंद्रपूर, गडचिरोली ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता थोडीफार कमी आहे, तरीसुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. त्यानंतर अकरा तारखेला राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होण्याचा अंदाज आहे अकरा जानेवारी रोजी, म्हणजेच आज आणि उद्या, आज रात्री आणि उद्याचा संपूर्ण दिवस पावसाचं वातावरण राहील आणि हलका मध्यम पाऊस राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी होऊ शकतो. पण अकरा जानेवारीपासून राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होण्याचा अंदाज आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर आता दिवसाची थंडी थोडीफार जाणवेल या सर्व भागातून, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, कारण या भागात ढगांची दाटी जास्त प्रमाणात झालेली आहे आणि हलके थेंब पडत आहेत, त्याच्यामुळे दिवसाची थंडी थोडीफार जाणवत आहे. मुंबई विभाग, उत्तर महाराष्ट्र या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान आहे, त्याच्यामुळे दिवसाची थंडी जाणवेल. विदर्भात उद्या ढगाळलेलं हवामान होईल, त्याच्यामुळे दिवसा थोडीफार थंडी जाणवेल. मराठवाड्यात सुद्धा थोडीफार थंडी उद्याच्या दिवस म्हणजे दहा जानेवारीला दिवसा थोडीफार थंडी जाणवेल आणि हलके थेंब पडण्याचा अंदाज आहेच मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्याच्यानंतर हवामान खात्याने जे अलर्ट दिलेले आहेत आज रात्रीसाठी ते म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर या सर्व पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, नंदुरबार या जिल्ह्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने नऊ जानेवारीसाठी वर्तवलेला आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच भागात अलर्ट नाही आहेत, पण मुंबईपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत म्हणजे कोकण विभागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे आपल्या अंदाजानुसार. तसेच कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बुलढाणा, बीड या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान आणि हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज आहे. आणि उद्या विदर्भातील हे सर्व जिल्हे, उत्तरेकडील आणि मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पण आपल्या अंदाजानुसार हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, कुठेतरीच स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम होऊ शकतो. हवामान खात्याने काय अलर्ट दिलेले नाहीत, पण आपल्या अंदाजानुसार विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे, मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलका मध्यम पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आज रात्रीचा म्हणजेच नऊ तारखेच्या रात्रीचा दहा जानेवारीचा आणि अकरा जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.